बारामतीमधून कोण लढणार? सुप्रिया सुळे यांनी दिलं उत्तर. ट्रिपल इंजिनचे खोके सरकार राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यास फेल ठरलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून इतिहास बदलण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास मांडत आहेत. भागवत यांनी शिवाजी महाराजांच्या समाधी संदर्भात केलेलं वक्तव्य असो किंवा devendrafadnavis यांनी सुरत प्रकरणात केलेलं वक्तव्य असो, आम्ही त्यांना हा चुकीचा इतिहास मांडू देणार नाही. जयसिंगराव पवार आणि इंद्रजित सावंत यांनी कालच या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. 6 दशके आदरणीय पवार साहेबांबद्दल, देश महाराष्ट्राबद्दल प्रेम आणि विश्वास व्यक्त केला आहे आणि दिल्लीत अजून एक आपला हक्काचा माणूस आहे, तो म्हणजे नितीन गडकरी. भले त्यांचे विचार वेगळे असतील, पक्ष वेगळा असेल, पण चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. बारामतीत अजून कोण लढणार हे स्पष्ट झालेलं नाही. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणाकडे जातो हे पाहूया, असं उत्तर सुप्रिया सुळे यांनी दिलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांचा पक्ष आणि चिन्ह नाहीत. आमचं अजूनही सर्वोच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे. कोर्टाचा निर्णय लवकर येईल अशी आम्हाला आशा आहे. वेळ आली तर शेवटच्या श्वासापर्यंत लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढू, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
लोकसभेला जी लढाई झाली पवार विरुद्ध पवार, तीच परिस्थिती आता विधानसभेला दिसते. जवळपास नाव देखील निश्चित झालेलं आहे आणि बारामतीकर संभ्रमात आहेत की नक्की आता कुणाला कोण नाही.
मला याची काय माहिती नाही बाबा.
काही मोठ्या संख्येनं लोक इच्छुक उमेदवार येतात, ते साहेबांना भेटतायत, तुम्हाला देखील भेटतायत. कसं बघता एकंदरीत राज्याचं चित्र?
हे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम, विश्वास जो तमाम महाराष्ट्राने नेहमीच केला, 6 दशकं आदरणीय पवार साहेबांवर जो प्रेम आणि विश्वास महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने केलाय त्याच्या समोर मी विनम्रपणे नतमस्तक होते आणि हे जे प्रेम त्यांनी आम्हाला दिलंय त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आणि सातत्याने महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आणि महाराष्ट्राचा विकास आणि विकास हा सगळ्या बाबतीत हा झाला पाहिजे ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा विचार आणि वारसा पुढे न्यायचा प्रयत्न जो 6 दशकं महाराष्ट्रात केलाय त्याचीच ही पोचपावती आहे. लोकांना आजही आदरणीय पवार साहेबांवरच विश्वास वाटतो आणि दिल्लीमध्ये आपल्या हक्काचा महाराष्ट्राचा आवाज म्हणून आदरणीय पवार साहेबांकडेच महाराष्ट्र बघतो. आणि ही एक गोष्ट सांगेन, दिल्लीत अजून एक आपला हक्काचा माणूस आहे, तो जरी वेगळ्या पक्षात असला तरी गडकरी साहेबांबद्दल आजही आमच्या सगळ्यांच्या मनात जरी ते वेगळ्या विचारात काम करत असले तरी मान सन्मान आहे, अच्छे को अच्छा बोलना चाहिए.
ताई, महायुतीमध्ये अजित पवारांवरून धुसफूस असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणाहून महायुतीचे जे बॅनर लागले त्यामध्ये अजित पवारांचे फोटो हटवण्यात येत आहे.
हा प्रश्नाचं मी कसं उत्तर देणार? तो त्यांच्या काहीतरी आघाडीत त्यांची काही युती आहे, त्या युतीचा निर्णय असेल, आम्ही कसं, आम्हाला कसं माहिती असेल?
पवार साहेबांविरोधात निवडणूक नको असं अजितदादांच्या आमदारांनी मत मांडलेलं आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो.
त्यांचा सर्वे तसं दाखवत असेल, मला याची काय माहिती नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.